दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिराचे संस्थापक लोकनेते श्री जी जी चव्हाण काका विद्यामंदिर इथं भटक्या विमुक्त जाती जमाती दिन आणि दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेच्या वतीने इयत्ता पहिले ते चौथीच्या विद्यार्थ्यांना श्रीकृष्ण आणि राधा यांची भूमिका करून दहीहंडी उत्सव साजरी करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमांचं पूजन करून दहीहंडी उत्सवास सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील भटक्या विमुक्त जाती जमाती यामधील विद्यार्थ्यांना दहीहंडी उत्सवानिमित्त श्रीकृष्ण आणि राधा यांचे पोशाख करून दहीहंडी उत्सवात सुरुवात करण्यात आली. तसंच शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक विद्यामंदिर संस्थापक लोकनेते श्री जी जी चव्हाण काका आणि मालतीताई काकी चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच उपस्थित असणाऱ्यांना कल्पनाताई पांडे यांच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आलं.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो. आज मी सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि स्वागत. आणि ह्या राज्यामध्ये कुठलंही गाव नाही आणि गावामध्ये घर नाही जिथे रस्त्याच्या काठाला, पुलाच्या खाली जिथे यांना जागा मिळेल तिथे हे लोक राहत असतात. मला फक्त प्रशासनालाच न सांगता समाजाला सुद्धा विनंती आहे. मी म्हणते, जसं लोकनेते जीजी चव्हाण काकांनी या भटक्या मुक्तांसाठी त्यांचं जीवन वाहून दिलं, तसंच प्रत्येक
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत डोंगरे सर यांनी केलं. याप्रसंगी श्रीराम मित्रमंडळ संचलित प्राथमिक विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक सुनील सोनार सर यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व कर्मचारी आणि प्रमुख पाहुणे म्हणून भीमा काळे, संगीताताई विचारे, राजू कोरडे, संजीवनी कांबळे, सुमनबाई आजी, राजकुमार जप यांच्यासह इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक दहीहंडी उत्सव आणि भटक्या विमुक्त जाती जमाती दिनानिमित्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरे करण्यात आले. तसंच उत्सवानंतर सर्व बालगोपाळांना काल्याच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र.